तुम्ही ghibli photo बघून खुश होत असाल, पण तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही तुमचा AIला दिलेला फोटो त्याचा तो काय करतो? म्हणजे तुम्ही एकदा तुमचा दिलेला चेहरा तो तुमचा नेहमीचा राहत नाही, म्हणजे तो तुमचा कायमचा राहत नाही. तर याचबद्दल आपण आज बघूयात. आजचा जो टॉपिक आहे तो आहे studio Ghibli, AI आणि गोपनीयतेचे धोके, म्हणजे राईट टू प्रायव्हसीबद्दल आपण आज बोलणार आहोत. ओके, तर यात जर विचार केला तर studio ghibli जे आहे, न्यू chatGPTचं हे नवीन अपडेट आलेलं आहे आणि मागच्या दोन दिवसापासून जर तुम्ही बघितलं तर कंटिन्युअस प्रत्येकाने, इवन तुमच्यापैकी भरपूर जण असतील की ज्यांनी स्वतःचा DP जो आहे, व्हॉट्सॲपचा DP असो, सोशल मीडियामध्ये फेसबुक, इन्स्टा याचे DPs जे आहेत ते चेंजेस केलेले आहेत. ओके, इवन भरपूर जे सेलिब्रिटीज आहेत त्यांनी पण केले. पण नक्की काय आहे याचे डिटेल्स आज आपण पाहूयात. त्यामध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे जे पाहणार आहोत त्यामध्ये studio Ghibli म्हणजे काय, ओके, studio Ghibli म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा पाहूयात. त्यानंतर राईट टू प्रायव्हसी म्हणजे गोपनीयतेच्या समस्या काय आहेत, राईट टू प्रायव्हसी म्हणजे पुन्हा काय आलं इथं आर्टिकल 21 बद्दल आपण बघूयात, ज्यात आपण पुत्तुस्वामी जजमेंट एक आहे. ओके, त्यानंतर डेटा फिड्युशरी म्हणजे काय असते, त्याच्यासाठी 2023 मध्ये ऍक्ट आला होता. ओके, डेटा प्रायव्हसीसाठीचा, आणि BN Krishna committee होती. त्या तिन्ही ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या आपल्या येणाऱ्या अभ्यासक्रमासाठी MPSC ने जो सिलेबस चेंज केला आहे त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सोबतच कलात्मक चोरी, क्रिएटिव्ह अधिकारांचे उल्लंघन, म्हणजे पुन्हा इथं काय होते की आर्टिकल 19, आर्टिकल 21, अनुच्छेद 19, कलम 19 आणि गोपनीयतेचे संरक्षण कसं करावं, काय करावं आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना आहेत. जसं मी सांगितलं की पुत्तुस्वामी जजमेंट आहे, BN Shrikrishna committee आहे आणि 2023चा ऍक्ट आहे, तो आज आपण व्यवस्थितपणे डिटेलमध्ये समजून घेऊया. तसंच हा जो टॉपिक आहे तो पेपर 2 मध्ये गव्हर्नन्समध्ये येतो, पेपर 3 मध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स इथे येतो. त्यानंतर नैतिकता GS paper 4 मध्ये पण हा उपयोगी आहे. सोबतच एसे पण त्यावर येऊ शकतो. त्या तिन्ही गोष्टी आपण ज्या आहेत आज पाहूयात, एक एक डिटेल्स व्यवस्थितपणे समजण्याचा प्रयत्न करूयात. तर इथं जर विचार केला तर studio Ghibli म्हणजे काय, तर studio Ghibli जो आहे हा एक जापनीज ॲनिमेशन स्टुडिओ आहे. याची स्थापना जी आहे ती 1985 मध्ये 15 जूनला केली गेली होती, जे की टोकियो जपानमध्ये आहे. याचे संस्थापक जे आहेत ते आहे hayao miyazaki हे आहेत ज्यांनी हे सगळे जे ॲनिमेशन होतं तुम्ही जर बघितलं असेल हे स्वतः हाताने तयार करत. ओके, आणि नॅचरल कलर्स वापरण्याचा प्रयत्न करत होते. स्पेसिफिकली आपण तो वॉटर कलर जो म्हणतो त्या प्रकारचे कलर. सोबतच इसायो ताकाहाता, तोशिओ सुझुकी आणि यासुयोशी टोकुमा हे त्याचे संस्थापक होते. याचं मुख्यालय जे आहे ते टोकियो जपान, कोगाने, प्रिलिम्ससाठी महत्वाचं आहे. सोबतच जर विचार केला तुम्ही तर आणखी जर फॅक्च्युअल डेटा जो आहे जिथं प्रिलिम्समध्ये कामात येऊ शकतो तो म्हणजे की यांचे काही सुपरहिट ॲनिमेटेड सिनेमाज पण आहे, जसं की spirited away, my neighbours Totoro आणि हॉल्स मुव्हिंग कॅसल. ओके, तर याच्या किंवा या स्टुडिओची खासियत काय होती की हे हाताने तयार केले असायचं आणि हा खूप महत्वाचा पॉईंट आहे. The reason काय की आता इथं काय की हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनुसार काय आलं की ते स्वतः हे क्रिएट करतात. मग हा प्रॉब्लेम आपल्याला इथं आपण समजू शकतो ना की वारली पेंटिंग आहे ते पण जर आपण विचार केला की ट्रायबल्स जे आहेत बरोबर, तर हे ट्रायबल्स त्यांना पण तिचा धोका असू शकतो ना, हा एक महत्वाचा. आणि इथं महत्वाचं आहे की कल्पनाशक्तीने हे भरलेलं असायचं, सौंदर्य दृष्ट्या अप्रतिम ॲनिमेशन आहे आणि त्यांची वैशिष्ट्य शैली आता AI वापरून कॉपी केली जात आहे. हा महत्वाचा पॉईंट इथं आहे. हा झाला फॅक्च्युअल डेटा. म्हणजे काय studio ghibli म्हणजे काय आपण बघितलं की याचे संस्थापक कोण आहे, जापनीज ॲनिमेशन स्टुडिओ आहे, मुख्यालय टोकियो जपानमध्ये आहे आणि स्थापना याची 15 जून 1985ला झाली होती टोकियो जपानमध्ये. ओके, आणि काही जगप्रसिद्ध सिनेमाने पण यांनी दिलेले आहेत. इथं प्रॉब्लेम येतो आर्टिकल 21चा इश्यू, आर्टिकल 21चा आहे, सोबतच आर्टिकल 19 क्लॉज 2 19चा आहे. ओके, क्रिएटिव्ह फ्रीडम आपण जे म्हणतो तिथं एक हे येतो आणि सोबतच पुत्तुस्वामी जजमेंट हे महत्वाचं आहे, 2017 मध्ये दिलं होतं. तर आता काय झालं की बऱ्याच ॲप्स जेव्हा तुम्ही हे करता, डाउनलोड करता किंवा त्यांना आपली हे देता, स्पेसिफिकली आपण जर विचार केला की वापरण्यासाठी त्यांना जर तुम्ही हे देत असाल, परमिशन जर देत असाल, मग ही जे परमिशन आहे त्यासाठी आधी टर्म्स अँड कंडिशन जे आहेत ते तुम्ही व्यवस्थित वापरता का किंवा व्यवस्थितपणे तुम्ही तो वाचता का, हे महत्वाचं आहे. तर इथं काय ॲपच्या टर्म्स आणि कंडिशनमध्ये लिहिलं असतं की ते तुमचा डेटा कसाही वापरू शकतात. ओके, मग कसंही वापरू शकतात म्हणजे काय की तुम्ही मनोरंजनासाठी मागच्या 2 दिवसात जसं मी सांगितले की प्रत्येकजण हा जो इमेज आहे किंवा हा फोटो जो आहे हा चेंज करतो ना, तुमचा ओरिजिनल हे जे आहे तो ghibli स्टुडिओमध्ये तुम्ही चेंज करण्याचा प्रयत्न करता किंवा केलेला आहे भरपूर तुम्ही, इव्हन मी पण केला. मग हा केल्यानंतर त्याची तुमची ओळख तुमची राहते का? मग हा जो फोटो आहे ही आपली माहिती विकल्या जाते का?
तर राईट टू प्रायव्हसीचा इश्यू आहेच ना. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट जेवढ्या फ्रीली तुम्ही देताय तर ते खरंच फ्री आहे का? ते तुमच्यासाठी फ्री आहे, पण कंपनी तोच डेटा दुसऱ्यासाठी कुठेतरी यूज केला जातो, कंपनी दुसऱ्यांसाठी तो विकतो. मग हा सर्वात महत्त्वाचा इश्यू आहे. त्यासाठीच आर्टिकल 21 जर विचार केला, अनुच्छेद 21 हा क्लिअर म्हणते जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार. कोणालाही त्याच्या जीवन किंवा स्वातंत्र्यापासून कायद्याने स्थापन केलेल्या पद्धतीशिवाय वंचित करता येत नाही. मग यात महत्वाचं होतं की जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याच्या हक्काचं उल्लंघन ठरते. कशासाठी? जर प्रायव्हसीचा इश्यू झाला तर. सो भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार वैयक्तिक माहितीचं संरक्षण हा महत्वाचा पॉईंट आहे. हे जीवनाचा अविभाज्य भाग मानले गेले आहे. त्यामुळे व्यक्तीच्या स्पष्ट संमतीशिवाय तिचा फोटो वापरणे हे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 21 नुसार जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याच्या हक्काचं उल्लंघन ठरते. मग हे आलं कुठून? तर हे आलं होतं right to privacy, it's a fundamental right. Okay, गोपनीयता हा मूलभूत हक्क आहे. याच्यासाठी 9 न्यायाधीशांचं खंडपीठ बसलं होतं आणि त्यांनी हा जजमेंट दिलं होतं. ओके, डेटा संकलनासाठी स्पष्ट संमतीपूर्वक व माहितीपूर्ण अधिकार आवश्यक आहे. म्हणजे काय की तुमची कन्सेंट गरजेची आहे, त्यानंतरच तो डेटा घेऊ शकतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आता इथं काय झालेलं आहे की फक्त हा इश्यू स्टुडिओ घिबलीचाच नाही आहे ना. तुम्ही जे स्मार्टफोन किंवा स्मार्ट वॉच जे वापरता तर ॲपलनी पण तुमचा डेटा घेते ना, हेल्थ रिलेटेड तुमचा काय इश्यू, तर त्यांच्याकडे तो डेटा जातो ना तुमच्या हेल्थ रिलेटेड. आता जर स्टुडिओ घिबलीचा जर विचार केला तर आपण आपल्या मुलांपासून घरचे मित्र सर्वांचा फोटो आपण studio ghibli म्हणून चेंज केलेला आहे आणि तोच डेटा ठेवलेला आहे. तर 2 दिवसात त्यांच्याकडे किती डेटा आला बघा ना. आणि आजच्या काळात data is the power now, new power. तुमच्याबद्दलची सगळी माहिती त्यांना आहे. सो आर्टिकल 21 खूप महत्त्वाचं आहे, जे की तुम्हाला इथं समजणं गरजेचं आहे. आता इथं फक्त आर्टिकल 21च आहे का? तर नाही आहे. आणखी जर महत्त्वाची गोष्टी केली, कलात्मक चोरी आणि क्रिएटिव्ह अधिकार, तर AI फक्त फोटोजच नाही तर स्टाईलही कॉपी करतं. एक्झाम्पल जसं स्टुडिओ घिबलीचा स्टाईल, मग का नाही होऊ शकत? इथं जर विचार केला तुम्ही तर आपले जे ट्रायबल्स आहेत किंवा आर्टिसन्स आहेत, जसं की इथं बघा ना तुम्ही वारली पेंटिंग आहे. ओके, वारली पेंटिंग जर विचार केला तर ठाण्याच्या जवळ आहे ना आपलं. ओके, तर ती महत्वाचं आहे. एक जर विचार केला तर बाकीच्या पण पेंटिंग्स आहेत ना, मग त्या पण इझिली चेंज करून ते त्याचा यूज करू शकतील ना. पण या शैलीवर एक कॉपीराईटचा हक्क असतोच आणि यामुळे पारंपरिक कलाकारांचं काय, त्यांचं भविष्य धोक्यात येत आहे ना. तर हा इश्यू समजणं गरजेचं आहे. MPSC मध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये मे बी हा क्वेश्चन तशा प्रकारे विचारला जाऊ शकतो किंवा तुम्हाला माहिती असणं पण गरजेचं आहे. इंटरव्ह्यूमध्ये पण विचारला जाऊ शकतो. ओके सर, तर मग इथं कलात्मक चोरी आणि क्रिएटिव्ह अधिकार, तर पुन्हा आर्टिकल 19चं उल्लंघन आहेच नाही. तर आता इथं काय की पारंपरिक कलाकार, इथं राईट टू प्रोफेशन आहेच ना, तुमचं प्रोफेशन होतं ते तुम्ही केलेलं आहे. ओके, तर हा इश्यू पुन्हा इथे येतो. नंतर जर विचार केला तर गोपनीयतेचं रक्षण कसं करायचं, उपाययोजना, तर इथं दोन गोष्टी आहेत. एक आहे की वैयक्तिक पातळीवर काय करायचं आणि कायदेशीररित्या काय करायचं. तर कायदेशीररित्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं की BN Shrikrishna committee आहे, त्यानंतर 2023चा ऍक्ट आहे, ते आपण पाहूयात त्या आणि जगभरात याचा काय पडसाद होता ते पण आज थोडासा प्रमाणात आपण बघूयात. तिथं काय की वैयक्तिक पातळीवर जर विचार केला तुम्ही, तिथं प्रायव्हसी पॉलिसी वाचणं गरजेचं आहे. ओके, काय प्रायव्हसी पॉलिसीज काय ते वाचा. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं काय असेल, तिथं जर हे मेन्शन केलं असेल we may use your data for training AI models. Okay, तर हा धोकाच समजायचा. तर तिथं थोडासा विचार करायचा आणि नंतर तुम्हाला असं वाटत असेल की डिटेल्स द्यायचे का तर द्या. आजकाल काय आलं ना की तुमचा डेटा जो आहे तुमच्या फ्रेंड्स आणि तुमच्या फॅमिलीपेक्षा कंपनीला जास्त माहिती आहे, बोलायची गरज नाही, माहिती असेल काय. सो खाजगी फोटो, स्वतःचे चेहऱ्याचे क्लोजअप देणं टाळा. म्हणजे इथं पुन्हा ते आहे ना की जसं मी म्हटलं की AI ने एकदा तुमचा चेहरा घेतला की तो तुमचा कधीच राहत नाही, त्याचा उपयोग केला जातो. तर हे खूप महत्वाचं आहे. ओके, आणि ह्याहीपेक्षा महत्वाचं काय की जर तुम्हाला ॲप्स वापरायचे असतील तर एंड टू एंड एन्क्रिप्शनवाले ॲप्स जर असतील तर ते वापरा. आता एंड टू एंड एन्क्रिप्शन म्हणजे काय, तर इथं काय होतं की मधात जर कुणी चोरी करण्याचा प्रयत्न केला, इंटरफिअर करण्याचा प्रयत्न केला तर ते करू शकत नाही, लगेच ते चेंज होते. ओके, तर ते महत्वाचं आहे. आता गोपनीयतेचं आपण बघितलं तर इथं काय महत्वाच्या गोष्टी आहेत. त्यानंतर इथं कमिटीज बसल्या होत्या. आता इथे कमिटीज कुठल्या कुठल्या आहेत आणि काय म्हणजे कमिटीचे रिकमेंडेशन्स आणि बाकीच्या गोष्टी थोड्याशा पाहूयात. The reason being की क्वेश्चन जर विचारला तर आपल्याला होल अँड सोल पूर्ण माहिती असणं गरजेचं असते आणि ते रिकमेंडेशन्स त्यांचे काय होते तर त्यानंतर काय झालं ते आपण पाहूयात. आता BN Shrikrishna committee केव्हा बसली होती, 2017-18 मध्ये. म्हणजे काय की पुत्तुस्वामी जजमेंट आलं. ओके, त्यांनी काय सांगितले, कलम 21 म्हणजे गोपनीयतेचा हक्क आहे. त्यानंतर BN Shrikrishna committee बसली होती 2017 आणि 18, 2019 मध्ये त्यांनी अराउंड त्यांचे रिकमेंडेशन किंवा शिफारशी दिल्या होत्या. त्यांनी हे सांगितले की data is a form of personal property, हे तुमची पर्सनल प्रॉपर्टी आहे. आता हे पर्सनल प्रॉपर्टी असल्यामुळे काय की कन्सेंट फ्रेमवर्क म्हणजे काय की तुमची संमती असणं गरजेचं आहे. तुम्ही जर बघितलं असेल कुठलाही डेटा देत असताना पहिले ते विचारतात आणि प्रत्येक वेळी विचारतात, जोपर्यंत तुम्ही अलाव करत नाही तोपर्यंत प्रत्येक वेळी तुम्हाला तो पॉपअप येतच राहतो. तर थोडासा विचार करा, कारण की तो डेटा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि तो डेटा ते नंतर दुसऱ्या कंपनीला पण विकू शकतात.
ओके, तर कन्सेंट फ्रेमवर्कमध्ये संमती इन्फॉर्म, स्पेसिफिक आणि रिव्होकेबल हवी. म्हणजे काय, एकदा दिल्यानंतर तुम्ही ते वापस पण हे करू शकता. तर सपोज जर आता तुम्ही जर फोटो दिला असेल, म्हणजे ghibli स्टुडिओचा फोटो काढलेला असेल, तुम्हाला जर तो रिमूव्ह करायचा असेल तर राईट टू फॉरगॉटन हे पण एक आहे. आणि राईट टू फॉरगॉटन जे आहे तर किंवा रिमूव्ह जे आपण म्हणतो तर ते पुन्हा पुत्तुस्वामी जजमेंट जे आहे त्यानंतरच आलं होतं. त्याचे पण इश्यू भरपूर झाले होते, म्हणून ते चेंजेस करण्यात आले होते. ओके, सर डेटा लोकलायझेशन म्हणजे काय, हा जो डेटा आहे हा भारतातच साठला जाईल, पण हे आहे का, याचे पण काही इश्यूज आहेत. ओके, ते पण आपण पाहूया त्यानंतरची जी आहे. आणि creation of the data protection authority create करावे अशा त्यांच्या शिफारशी होत्या BN Shrikrishna कमिटीच्या 2017 आणि 18 मध्ये. त्यानंतर आता वैयक्तिक पातळीवर झाल्यानंतर जर विचार केला थोडासा आपण तर Digital Personal Data Protection Act जो आहे 2023 मध्ये आला होता, त्यामुळे खूप महत्वाचा आहे. ओके, आर्टिकल 21 साठी पण महत्वाचा आहे. इथं काय की कायदा कशासाठी होता, तर कायदा जो आहे हा पहिल्या सर्वात महत्वाची गोष्ट जर भारताच्या नागरिकांचा डिजिटल डेटा जो आहे तो सुरक्षित ठेवणं. Data is the new power now. त्यामुळे भारताच्या नागरिकांचा डिजिटल डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी Digital Personal Data Protection Act आणला गेला होता. कंपन्यांनी डेटा कसा वापरावा, कंपन्यांकडे जो आपला डेटा असतो तो त्यांनी कसा वापरावा, तो किती दिवस त्यांच्याकडे ठेवावा आणि नागरिकांना कसे अधिकार द्यावेत हे स्पष्ट करणारा हा कायदा होता. त्याचे अधिकार कसे द्यावे. तर या कायद्यातील महत्वाचे मुद्दे जर बघितले तर ॲप्लिकेबिलिटी काय होती, म्हणजे भारतात डिजिटल स्वरूपात जो डेटा गोळा केला जातो किंवा वैयक्तिक माहिती किंवा नंतर डिजिटाईज केलेली माहिती याच्यावर हा ॲप्लिकेबिलिटी आहे. म्हणजे जर काय आहे की एखादा डेटा जर वैयक्तिक माहिती आहे, तुमची पर्सनल माहिती आहे, तर ती जर ते डेटा गोळा करतात किंवा त्यांनी काय केलं की ऑफलाईन जर त्यांनी डेटा गोळा केला आणि नंतर तो ऑनलाईन ट्रान्सफॉर्म केला असेल तर तिथं पण ॲप्लिकेबिलिटी आहे. सोबतच काय की एखादी कंपनी जी आहे, let's take example Tata आहे किंवा दुसरी कोणती, तर भारताबाहेर प्रक्रिया होत असलेल्या डेटावरही लागू, जर ती सेवा उत्पादने भारतात देण्यात येत असतील तर लागू होत नाही. म्हणजे काय की let's take example की टाटा कंपनी आहे आणि टाटा कंपनीचं एखादी ब्रांच जी असेल, आता भरपूर आहेत की TCS वगैरे आहेत, ते बाहेर पण आहेत, मग त्यांच्या डेटाचं काय? ओके, मग ते तर बाहेर आहे. आणि इथं काय सांगितलं आपण की डिजिटल डेटा सुरक्षित ठेवावा आणि डेटा लोकलायझेशन तो इंडियामध्ये स्टोअर असावा. मग जर बाहेर कंपनी असेल, क्लाउडवर स्टोअर केला जातो, मग त्यांच्यासाठी काय, तर तिथं ॲप्लिकेबिलिटीमध्ये थोडेसे चेंजेस केले गेलेले आहेत. सोबतच इथं जर बघितलं तर कोणत्याही वैयक्तिक कारणासाठी वापरलेला वैयक्तिक डेटा, म्हणजे तुमचा वैयक्तिक डेटा, आता काय होतं की भरपूर भरपूर ॲप्स आले आहेत आणि त्याच्यात तुम्हाला विचारले जातात की तुमचं एज काय आहे, डेट ऑफ बर्थ काय आहे, त्यानंतर जेंडर काय आहे, ब्लड ग्रुप काय आहे, हेल्थ रिलेटेड काही इश्यू आहेत का. मग हा वैयक्तिक डेटा आहे, तर तिथं पण हा ॲप्लिकेबल होणार आहे. ही कंपनी दुसऱ्या कंपनीला विकू शकणार नाही. That is the most important thing. जसं की तुम्ही विचार करा ना की जेव्हा तुम्ही एखादं कार्ड घेता मोबाईलसाठी, एअरटेल असो, वोडाफोन असो किंवा दुसरं कुठलं आयडियाच असो, तर तिथं आधार कार्ड देतात ना. आणि आधार कार्ड जर विचार केला तर त्यांच्याकडे सगळ्याच डिटेल येतात. ओके, तुमच्या डोळ्यापासून तुमच्या हाताचे फिंगरप्रिंटपासून सगळ्या डिटेल्स जातात. मग तिथं पण तो डेटा आहेच ना. आणि त्यानंतर संबंधित व्यक्तीने सार्वजनिकरित्या प्रसिद्ध केलेली माहिती. आता याचे लिमिटेशन पण आहे. डेटा फक्त स्पष्ट उद्देशासाठी वापरता येईल, काही स्पष्ट उद्देश असतील तरच तो वापरता येईल, हे यांनी इथं सांगितलं होतं. हा कन्सेंट मेकॅनिझम म्हणजे काय की इथं काय की आता टर्म्स अँड कंडिशन्स असतात ते प्रत्येक वेळी पॉपअप होतं आणि ते म्हणतात की हे आमच्या टर्म्स अँड कंडिशन आणि तुम्ही हे अलाउ करा, बघितलं असेल तर इथं काय होतं की वापरकर्त्यांची स्पष्ट संमती आवश्यक आहे. मग आता इथं काय होतं की AI app जे आहेत टर्म्स अँड कंडिशनमध्ये लपून माहिती घेतात, त्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये लपून ते माहिती घेतात, पण ती संमती इन्फॉर्मेटिव्ह आणि फ्रीली गिवन असायला हवी. हा याच्यातला महत्वाचा किंवा तरतूद आहे Digital Personal Data Protection Act 2023 मधला. सोबतच right to erase and correction, म्हणजे नागरिकांनी किंवा नागरिकांना आपला डेटा हटवण्याचा किंवा दुरुस्त करण्याचा अधिकार आहे. जर तुम्ही डेटा दिला असेल तर तो तुम्ही डिलीट पण करू शकता. राईट टू फॉरगॉटन आहे. Okay, under right to privacy article 21 महत्वाचा आहे. ओके, सोबतच डेटा फिड्युशरी अँड रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय की एकदा डेटा गोळा केला तर त्यांची जबाबदारी वाढली. जबाबदारी काय वाढली की AI ॲपना पूर्ण पारदर्शकता ठेवावी लागेल आणि डेटा कसा साठवतो, किती दिवस साठवतो आणि कोणाशी शेअर करतो हे सगळ्या डिटेल्स देणं गरजेचं आहे. जर ह्या डिटेल्स दिल्या गेलेल्या नाही आहेत किंवा जर काही इश्यू झालेला असेल आणि आपल्याला माहिती पडलं की कंपनीने इथे फ्रॉड केलेला आहे तर त्यांना 10,000 पासून 250 कोटीपर्यंतचा दंड लागू शकतो, पेनल्टीज लागू शकतात. ओके, तर हे महत्वाचे आहे. ओके, मग गोपनीयतेचे धोके जर विचार केला तर जागतिक प्रतिक्रिया काय होते तर गोपनीयतेचे धोके म्हणजे ghibli शैलीतील AI टूल्सवर वैयक्तिक छायाचित्रे अपलोड केल्याने माहितीवरील नियंत्रण गमावण्याचा, जे मी तुम्हाला सांगितलं की एकदा तुमचा चेहरा AI ला दिला तर तो तुमचा राहत नाही. ओके, तर माहितीवरील नियंत्रण गमावण्याचा, Metadata गळतीचा, ओके, तसेच वैयक्तिक गैरवापराचा धोका निर्माण होऊ शकतो इथं. तसेच मुले आणि ओळख. आता इथं काय झालं की बघितलं असेल तुम्ही, तुमचा फोटो जर बघितलं असेल फॅमिलीमध्ये किंवा कोणी तुमच्या फ्रेंड्सनी तुमच्या मुलांचा आणि त्यांचा पण फोटो ghibli studio आर्टमध्ये चेंज केलेला असेल, तर इथं काय मुले आणि ओळख, अल्पवयीन व्यक्तींमध्ये धोका अधिक असतो आणि चेहऱ्याशी संबंधित ओळख एकदा उघड झाल्यावर ती पुन्हा बदलता येत नाही, तर तो डेटा यूज केला जाऊ शकतो.
सोबतच कॉपीराईट संदर्भातील अनिश्चितता. जरी कलात्मक शैली कॉपीराईटद्वारे संरक्षित असली तरी मूळ कलाकृतीशी खूप साधर्म्य असलेले घटक वापरल्यास कॉपीराईट उल्लंघन होण्याची शक्यता आहे. जसं मी सांगितलं की इंडियामधले जे स्टाईल्स आहेत, आर्ट्स आहेत, त्यांचं काय होणार, बरोबर? जसं मी वारली स्टाईलबद्दल बोललो, त्यांचं काय होणार? तसंच जर विचार केला की बुंदेलखंडी स्टाईल वगैरे आहे, ओके, राजस्थानी स्टाईल्स आहेत, साऊथ इंडियामध्ये असे भरपूर असे आर्ट्स आहेत, पेंटिंग्स वगैरे आहेत, तर ते जे कल्चर्स हजारो वर्ष चालू आहे त्यांचं काय होणार, हे पण महत्त्वाचं आहे. ओके, ते पण आपण इथं पाहणार आहे. तसंच जर विचार केला तर नैतिक विरोध पण आहे. स्टुडिओ ghibli चे जे संस्थापक आहे, सहसंस्थापक hayao miyazaki यांनी स्पष्टपणे AI आधारित कलाकृतींना विरोध दर्शविला आहे आणि या तंत्रज्ञानाचा त्यांच्या कामामध्ये वापर होऊ नये असे मत नोंदवले आहे. So this the important thing. आता इथं आणखी महत्वाचं काय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण आता बघितल्यात त्या MPSCच्या न्यू पॅटर्नमध्ये कुठं बसतात ते आपण बघूया. ओके, तर इथं जर विचार केला तर पहिलं महत्वाचं काय की GS paper 2 मध्ये गव्हर्नन्स आहे, हा टॉपिक आहे. आता या गव्हर्नन्समध्ये डेटा प्रायव्हसीचं रक्षण करणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्याच्यासाठीच आपण 2023चा ऍक्ट बघितला होता, BN Srikrishna committee बघितली आपण, ओके, किंवा BN Krishna म्हणतो, BN Krishna कमिटीचं बघितली होती. सोबतच 2025 मध्ये आता जे आहे याच्यासाठी नवीन बिल पण इंट्रोड्यूस केलं गेलं 2025 मध्ये. त्याच्या शिफारशी आणि बिलच आहे, ते ऍक्ट झालेले म्हणून इथं डिटेलमध्ये घेतलेलं नाही. सोबतच GS paper 3 मध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे ना. मग आता सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये जर विचार केला तर AI आणि त्याचे सामाजिक परिणाम काय होतात? एक्झाम्पल, फेक इमेजेस आहेत ना, इश्यू झालेला आहे फेक इमेजेसचा. जर तुम्ही बघितलं निवडणुकीच्या काळात आणि त्यानंतरचा इश्यू झालेला आहे. ओके, खूपदा यूज केला गेला आहे वेगवेगळ्या कारणासाठी, पोर्नोग्राफीसाठी पण यूज केला जातो, महत्वाचा आहे. डीप फेक इमेजेस आहेत, फेक न्यूज आहेत. ओके, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पण त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न करते. सोबतच GS paper 4 मध्ये जर विचार केला तर क्वेश्चन कशा प्रकारे विचारू शकतात, तर क्रिएटिव्ह वर्कचा आदर करणे म्हणजे एक नैतिक जबाबदारी आहे. जर असा क्वेश्चन आला तर तुम्हाला अँसर लिहिता आला पाहिजे. ओके, म्हणजे हा एकच टॉपिक GS 2, GS 3 आणि GS 4 मध्ये आहे आणि सोबत एसे पण येण्याची शक्यता आहे, जसं की themes technology versus humanity or AI कला साकारते का चोरी करते, किंवा man versus machine, where does creativity lie. So these are the points. आणि त्यासाठीच करंट अफेअर जे आहे ते समजणं गरजेचं आहे आणि डॉट्स कनेक्ट करता आले पाहिजे की हा टॉपिक जो आहे हा फक्त काय ghibli style जो आहे हा फक्त chatgpt म्हणून सायन्स टेकमध्येच येतो का, तर नाही आहे, तर तो पॉलिटीमध्ये पण येतो, गव्हर्नन्समध्ये पण जसं आपण बघितली इथे येतो, एसेमध्ये पण त्याचा तुम्हाला उपयोग करता येऊ शकतो किंवा डिरेक्टली 125 मार्काचा एसे त्यावर येऊ शकतो. सोबतच जर विचार केला तुम्ही तर इथिक्समध्ये पण ते येऊ शकतो. ओके, तर hope you understand this topics किंवा कशा प्रकारे यूज केला जाऊ शकतो. आपण करंट अफेअरची बॅच चालू करतो किंवा करंट अफेअर फ्रीली आपण देणार आहे, ज्यात मागच्या 3 महिन्याचं करंट अफेअर मी शिकवणार आहे आणि ते कुठला करंट अफेअर कसा यूज करायचा, कुठल्या सब्जेक्टमध्ये यूज करायचा, ते कनेक्टिंग the dots जे आपण म्हणतो ते समजणं गरजेचं आहे. तर तशाच स्वरूपात मी तुम्हाला करंट अफेअर शिकवण्याचा प्रयत्न करेल. सोबतच आपण पॉलिटी किंवा GS paper 2 जो आहे तो पूर्ण चालू करतो, जो की 45 दिवसामध्ये आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूया. Okay, so hope you enjoy this lecture. जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये इथं आम्हाला विचारू शकता. सोबतच याची नोट्स मी तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करतोय, टेलिग्राम चॅनलची लिंक देतोय, तिथं तुम्ही ती डाउनलोड करू शकता. Thank you so much, bye and take care.